चला तर मंडळी, आज CookwithHarshaमध्ये नवीन एक नाश्त्याचा प्रकार बनवूया. फक्त एक वाटी पोह्यापासून संपूर्ण फॅमिलीसाठी हा नाश्त्याचा प्रकार बनतो. स्पॉन्जी आणि मस्त जाळीदार होतो आणि नेहमीच्या नाश्त्याला एक उत्तम पर्याय आहे. तर चला सुरू करूया. तर इथे कुठलीही वाटी किंवा कप सेट करा आणि त्यांनी एक वाटी एवढे पोहे घेतले आहेत मी इथे. तर जाड किंवा पातळ कुठलेही पोहे तुम्ही वापरू शकता. अर्धा वाटी त्याच वाटीने रवा घ्यायचा आणि पाव वाटी बेसन घ्यायचं. आता यामध्ये चार ते पाच लसणच्या कळ्या, तीन ते चार हिरव्या मिरच्या, एक इंच आल्याचा तुकडा, पाव वाटी दही टाकायचं. दही हे घरचं आहे म्हणून थोडं घट्ट आहे, तुम्ही फ्रेश दही कुठलंही वापरू शकता. त्याच वाटीने एक वाटी पाणी टाकायचं आणि मिक्सरला याला फिरवून घ्यायचं. एकदम फाईन अशी पेस्ट आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. आपल्याला फाईन असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता मस्त असं बॅटर तयार झालं आहे. असं आपल्याला बॅटर तयार झालं की एका बाउलमध्ये काढून घ्यायचं. तर हे बाउलमध्ये बॅटर काढून झालंय बघा, थोडं घट्ट वाटत आहे म्हणून यामध्ये मी थोडं पाणी घातलं. साधारणतः दोन टेबलस्पून एवढं मी पाणी घातलं आहे. आपल्याला इडलीचं बॅटर ज्याप्रमाणे असतं त्या प्रकारचं बॅटर हवं आहे आणि त्यानुसार तुम्ही पाणी घालू शकता, म्हणजे पाणी कमी किंवा जास्त पोह्यावर पण डिपेंड करतं. आता हे बॅटर छान मिक्स करून घेतलं आणि आता बघा याची कन्सिस्टन्सी एकदम परफेक्ट झालेली आहे. अशाच प्रकारचं बॅटर आपल्याला हवं आहे. आता यामध्ये वन फोर टीस्पून हळद, दोन टीस्पून खाण्याचं तेल टाकायचं, चवीनुसार मीठ घालायचं. तेल टाकल्यामुळे हा जो नाश्ता आहे तो मस्त स्पॉन्जी आणि जाळीदार बनतो. आता सगळं बॅटर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. जसं आपण याला मिक्स करतोय, जसं जसं फिरवत आहे तसं तसं हे जे बॅटर आहे छान फ्लफी होतं. इथे बघा सगळं साहित्य मिक्स झालं आणि बॅटर सुद्धा लाईट झालंय, फ्लफी झालंय. दहा मिनिटासाठी रेस्ट देऊया. तोपर्यंत एका डब्याला किंवा जे केकचं मोल्ड असते त्याला ऑइलनी ग्रीस करून घ्यायचं, म्हणजे हा नाश्त्याचा प्रकार याला चिपकणार नाही. दहा मिनिटं झाले, बॅटर छान रेस्ट झालंय. आता यामध्ये थोडा हिंग टाकायचा आणि एक टीस्पून इनो फ्रूट सॉल्ट टाकायचं. ॲक्टिव्हेशनसाठी थोडं पाणी टाकायचं आणि सगळं बॅटर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. जर तुमच्याकडे इनो नसेल तर अर्धा टीस्पून इथे तुम्ही बेकिंग सोडा टाकू शकता. सगळं बॅटर व्यवस्थित मिक्स झालंय आणि तुम्ही बघा इथे हे बॅटर मस्त लाईट आणि फ्लफी झालंय. आता ग्रीस केलेल्या बाउलमध्ये किंवा जो डब्बा घेतला होता त्यामध्ये हे पूर्ण बॅटर टाकून घ्यायचं आणि हे डब्बा जो आहे तो टॅप करायचा एक ते दोन वेळा, म्हणजे याच्यातले एअर बबल्स निघून जातात आणि बॅटर सुद्धा व्यवस्थित सेट होतं. वरून छान दिसावं हा नाश्त्याचा प्रकार म्हणून थोडं मी मिरची पावडर असं डस्ट करत आहे. आता हा डब्बा स्टीम करायला ठेवायचा. कढईमध्ये पाणी घातलंय, त्यावर स्टँड ठेवला आहे आणि लो टू मीडियम फ्लेमवर दहा ते बारा मिनिटांसाठी स्टीम करून घ्यायचं.
बारा मिनिटानंतर हा जो नाश्त्याचा प्रकार आहे तो स्टीम झालाय की नाही हे पाहण्यासाठी त्यामध्ये चाकू टाकून बघायचा, क्लिअर निघाला तर हा जो प्रकार आहे तो स्टीम व्यवस्थित झालेला आहे. स्टीमरच्या बाहेर काढून आता हे पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आणि थंड झाल्यावर यावर तडका टाकून घ्यायचा. तर जनरल तडका तयार केला आहे ज्यामध्ये मी जिरं, मोहरी, कढीपत्ता, कोथिंबीर आणि लाल मिरची टाकली आहे. हा तयार केलेला तडका जो आहे तो या नाश्त्याच्या प्रकारवर पुन्हा टाकून घ्यायचा, यामुळे मस्त चव येते आणि नंतर तुमच्या आवडत्या आकारामध्ये कापून सर्व करायचा. मी इथे ट्रायंगल शेपमध्ये आज कापलेला आहे आणि बघा एकदम मस्त इझिली मोल्डमधून निघालेला आहे आणि तयार झालेला आहे हा नवीन प्रकारचा नाश्त्याचा प्रकार. तुम्ही याला पोह्याचा ढोकळा सुद्धा म्हणू शकता. तर नक्की ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये सांगा.